आळेफाटाच्या या 100 मीटर अंतरावर आता परवाच्या दिवशी एक झाड कापण्यात आले, मोठं झाड कापण्यात आले. संबंधित विभागांची परमिशन नसताना ते दाखल काय पंचनामा केला त्या ठिकाणी स्पॉट व्हिजिट केली. आता या ठिकाणी राजरोसपणे आता या ठिकाणी झाड कापते. इथं ग्रेप्स हॉटेल आहे, कोण झाड कापते? इथं क्रेन देखील उभे आहे, फॉरेस्ट उभे आहे, नॅशनल हायवे या ठिकाणी आलेला आहे. काय परमिशन आहे का विनापरवाना या ठिकाणी झाड कापलं जातं?
आता मला साधारणतः एक 15 मिनिटा 20 मिनिटापूर्वी एक फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की वाळुंज साहेब, या आपल्या ग्रेप्स हॉटेलच्या समोर वृक्षतोड चालू आहे. तर मी या ठिकाणी आलो असता मी पाहिलं या क्रेनच्या माध्यमातून आता बरेच तुम्ही वर बघू शकता की बरेचशी अशी वरची या फांद्या वगैरे सगळ्या खाली घेण्यात आलेल्या आहेत आणि ते कदाचित ते थांबलं नसतं तर आता ते झाडांचा बळी गेला असता कदाचित आतापर्यंत.
संपूर्ण झाड. आता हे वृक्षाचे जिओ टॅगला त्या संबंधित विभागाकडे त्याचे वृक्षाची नोंद आहे की बिना परवाना पाडणे योग्य की अयोग्य?
नाही नाही नाही, 100% ही गोष्ट अयोग्य आहे. पत्रकार महोदय, आपण 2 दिवसापूर्वी आपल्या चॅनलला एक ही बातमी प्रसारित केली होती आणि मी आळेफाटा वडगाव आनंद हद्दीतली झाडं कशा पद्धतीने वृक्षतोड झाली ही आमदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेल्या होत्या. आणि आता सुद्धा हा जो प्रकार चाललाय, दोन दोन झाडं कट करणे, 100% हा तोच प्रकार आहे ना हो.
कठोर कारवाई होत नाही याचं कुठं
नाहीतर जर आता याच्यात जर कठोर कारवाई त्याच दिवशी झाली असती तर अशा प्रकारची वृक्षतोड करायला कोणी धजावलं नसतं. आता मी आपले RFO ठोकळ साहेब त्यांना सुद्धा व्हॉट्सअपवर हे व्हिडिओ आणि फोटो पाठवलेले आहेत. मी आपले जगताप साहेब आहेत जे आळा ऑफिसला, त्यांना फोन केला होता, त्यांनी लगेच टीम पाठवून दिली. आदरणीय आपल्या ACF आहेत राजहंस मॅडम, स्मिता राजहंस मॅडम, त्यांना सुद्धा हे फोटो आणि व्हिडिओ पाठवले. त्यांच्याशी माझं मोबाईलवर फोन बोलणं झालेलं आहे.
काय बोलले ते?
त्यांनी सांगितलं की आम्ही कठोर कारवाई करणार आता यांच्यावर.
याचा काय परवाना किंवा परवानगी घेऊन का
अशी अजून तरी मला दिसलेली नाहीये किंवा आता फॉरेस्टचे इथं लोक आलेले, तुम्ही त्यांचा विचार करू शकता.
आता काही लोक म्हणतात का ते जीर्ण झालं होतं, ते पडायला झालं होतं, परंतु पांद्या हिरव्या दिसतात, पारंब्या संपूर्ण हिरव्या दिसतात. त्या ठिकाणी मशीन देखील जप्त करण्यात आले.
साहेब मला सांगा, जीर्ण झालंय हे ठरवणारे तुम्ही आम्ही कोण आहेत? ते संबंधित विभाग ठरवेल ना जीर्ण झाले की नाही झाले. तुम्ही त्यांना एक पत्रव्यवहार करायला अपेक्षित होतं. मी आज दिवसभर बघा NHIलाच पत्रव्यवहार केलेले कागद घेऊन फिरत होतो आणि अनावधानाने हेच माझ्या समोर आले आज संध्याकाळी. आणि तुम्ही सांगा, रोज आपण हेच सांगायचं का लोकांना, झाडं कापू नका, झाडं कापू नका? संबंधित लोकांनी सुद्धा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना.
तर राजरोसपणे रात्री अपरात्री तर कापले जातात, परंतु 9 वाजता या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने या चौकात झाडं कापले जातात. कुणाचा वरद हस्त याच्या माग वाटतो का काय?
मला सुद्धा ही शंका आहे. वारंवार आपण याच्यावरच बोलतोय, फक्त बाईट देतोय, पण कुठल्याही प्रशासनाला काही फरक पडत नाहीये. आज जर प्रशासनाने दखल घेतली असती आणि त्याच्यावर कठोर कारवाई झाली असती तर कदाचित सुतासारखं सरळ व्हायला वेळ लागत नाही. लोक शहाणी आहेत, फक्त तुम्ही एक कारवाई अपेक्षित असते.
आता काय कारवाई होईल? म्हणजे क्रेनच्या हत्यार देखील सापडले, स्पॉट सापडले, त्याचे कापण्याचं साहित्य जे मशीन देखील त्यांनी जप्त केलेलं आहे.
आता इथं
त्यांच्या फॉरेस्ट विभागाने हातात घेतलेला आहे, क्रेन देखील उभं केलेलं आहे. आता पुढील काय कारवाई होणार काय अपेक्षा?
आता फॉरेस्टच्या लोकांनी आहे ना ते झाडं कापायचे मशीन्स जप्त केलेले आहेत, त्या क्रेनची चावी काढून घेतलेली आहे. ठोकळ साहेबांनी सांगितलं आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करणार आहोत, ते सामान सगळं जप्त करतोय. आता ते मशीन तिथं आहे, ते मशीन असं कसं विनापरवाना वापरण्यात आलं? मग हे तुमच्याकडे जर परमिशन नसेल तर त्या विभागाने संबंधित त्याची कारवाई घेतली पाहिजे.
परमिशन असती तर या ठिकाणी फॉरेस्ट विभाग असतं, त्यांच्या साहाय्याने ते काढलं असतं.
100%. जास्त.
परंतु असं क्रेन लावून ते प्रायव्हेट काही व्यक्ती बोलवून ते झाड काढणं किंवा जीर्ण झाड तर वाटत नाही. आता आम्ही शूट देखील घेतलेला आहे, काही फांद्या कट केलेल्या आहेत.
या फांद्या आता आपण आलो म्हणून त्या फांद्यांवर निभावलं गेलं, कदाचित त्या दिवशी सारखा प्रकार झाला असता,
म्हणजे कुठं फांद्या कट करून खाली झाड कापलं जातं,
असंच झालं असतं ना सर. तुम्ही आम्ही नसतो आलो तर कदाचित हेच रूप बघायला भेटलं असतं आपल्याला.
आता या फांद्या देखील म्हणता येणार नाही, कारण मोठमोठे थोडंच वरती डायरेक्ट झाडच मोकळं केले गेलं आहे. या ठिकाणी
आता मला काय म्हणायचं साहेब, जर ते फक्त म्हणतात की आम्ही ढाळत होतो, तर आपण शेतकरी आहोत ना हो, आपल्याला कळतं ना ढाळणं आणि तोडणं याच्यातला फरक आपल्याला कळतो. मग आता तुम्ही मला सांगा, माझ्या तोंडातून वधवून घेण्यापेक्षा इथं काय परिस्थिती याच्यावरून सगळंच दिसतंय. आता मी दिसतंय ना सर आपल्याला डोळ्यांनी सगळं.
झाडच तोडलं गेले.
मग आता याच्यापेक्षा मी वेगळं काय सांगायचंय? आता याचं काम आहे संबंधित प्रशासकीय यंत्रणांनी हे काम करायला पाहिजे. खरं तर नवनाथ वाळूंनी यावं आणि बोलत राहावं याच्यावर.
कठोर कारवाई होत नाही. आता 2 दिवसापूर्वी हा जो ताजा प्रकार असताना आता आळ्याचे एक ते तुमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत काय झाडं कत्तल केलेलं आहे, या ठिकाणी ताजा प्रकार असताना अशा गोष्टी या ठिकाणी उद्भवतात. लोकप्रतिनिधी आता आमदार साहेबांनी देखील सांगितलं अशा काही गोष्टी असेल तर त्यांना पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार. परंतु याकडे प्रशासन पुढं लूज होते का त्यांच्या संबंधित यंत्रणा काय कुणाचा दबाव आहे, काय दबावाखाली काम करते काय?
या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी त्या दिवशी त्यांच्या बाईटमध्ये सूचक इशारा दिला होता प्रशासनाला की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि शासनाच्या अधिकाऱ्यांनी जर झाडं तोड झाली तर तुमच्या नोकऱ्या जातील, या भाषेत दम दिलाय. अहो मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, जर हे आमदारांच्या वक्तव्यावर जर हे गंभीर होत नसतील तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची दखल घेणार आहेत का? मग आमदार साहेबांना माझी परत नम्र विनंती आहे की साहेब बघा, हा प्रकार असा चाललाय. या वडगाव आनंदला वडगाव हे नाव पडलं होतं या वडाच्या झाडांमुळे, आणि आज कुठेतरी हे सगळं बेचिराग होत चाललंय. आज आज म्हणजे संध्याकाळची वेळ आहे हो.
पेट्रोलिंग व्हॅन होती त्या NHI ची होती, ते देखील आता या ठिकाणी येत जात असतात. त्यांच्या निदर्शनात अशा गोष्टी आल्याच्या नंतर ते संबंधित यंत्रणा कळवत का नाही?
काय होतं सर तुम्हाला सांगतो, आता NHIचा विषय ते येतात जातात फेऱ्या मारत राहतात, त्यांना कोणतरी तक्रार करत नाही किंवा त्यांना पुरावा भेटत नाही, त्याच्यामुळे ते काय त्याच्या कारवाईला धजत नाहीत. आता काय होतं याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोण असतं, कोणतरी राजकीय वरद हस्तावालीच लोक असतात. सर्वसामान्य शेतकरी एवढी मोठी हिंमत करत नाही.
अधिकारी काय आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत असं काय?
नाही, आता आर्थिक व्यवहार ते मला नाही सांगता येणार, पण कारवाई करत नाही मग याचं कुठेतरी आमच्या मनाला दुःख क्लेश वाटतं की हे कारवाई करत नाही म्हणजे काहीतरी हितसंबंध असतील. जर आज एवढ्या मोठ्या प्रमाणात जर वृक्षांची कत्तल होत असेल, तक्रारी होऊन देखील जर हे ऐकत नसतील, यांच्यावर कारवाई करत नसतील, तर मग हे कुठेतरी असं वाटतंच ना की काहीतरी हितसंबंध आहेत यांचे.
मग हे याच्यावर अंकुश कोणाचा पाहिजे तालुक्यात? तर आपण वारंवार आपणच जर तेच प्रश्न जर घेणार असू तर यांना पण ते गेंड्याच्या कातडीचे झाले तो हे.
आता 9 वाजता या ठिकाणी कापलं जातंय. एवढं मोठं वडाचं झाड जवळजवळ 60 ते 70 ते 80 वर्षापूर्वीचं असू शकतं. या ठिकाणी झाड उतरवलं जातं.
मला काय
ते अधिकारी असं काय हे करतात की त्यांना दबदबाच नाही किंवा या ठिकाणी संबंधित माणसं राजरोसपणे झाडं कापतात.
आता मी आदरणीय ते हॉटेलचे मालक, जागेचे मालक आतमध्ये बसले, ते त्यांनी मला सांगितलं की आपण फांद्या कट करत होतो.
कोण हॉटेलचे मालक कोण?
हॉटेलचे मालक काहीतरी जाधव साहेब आहेत.
जाधव.
हा, तर मला हा, ग्रेप्स हॉटेल आपलं.
ग्रेप्स हॉटेल का?
तर त्यांनी मला सांगितलं फांद्या कट करतो. मी त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही जर कट करताय, तुम्ही म्हणताय ढाळत होतो, तर ही पद्धत नाही ना ढाळायची.
एखादी फांदी ठीक आहे, परमिशन घेऊन त्या फांदीला सुद्धा परमिशन घ्यावं लागतं.
हा, आज वडाची झाड आहे, वडाचं पिंपळाचं झाड हे आपले कल्पतरू म्हणतो यांना आपण, हे निसर्गाचे म्हणजे प्रमुख झाड आहे ते. आदरणीय आमदार साहेबांनी सुद्धा त्या दिवशी सांगितलं होतं त्यांच्या ह्याच्यात की ही झाडं म्हणजे काय अशीच एका दिवसात मोठी होणारी झाडं नाहीयेत. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने कतली करणार असेल हे खूप क्लेशदायक आहे. आणि काय आज तुम्ही जर पिंपरी पेंढारपर्यंत आपण गेलो आळे फाट्यावरून तर खूप मोठी झाडांची लाईन होती, आज ती दिसत नाही आपल्याला. मग हे दुःख नाहीये का? आज एक सजीव झाडाला आपण सजीव म्हणतो, आज एवढ्या म्हणजे निर्दयी कठोर मन करून ते आज त्यांनी वृक्षतोड केलेली आहे त्याची. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा मी मागच्याही बाईटमध्ये सांगितलं की सुप्रीम कोर्टाचा मागच्या
आता पुढे काय कारवाई होणार याकडे आपलं देखील लक्ष असणार आहे.
सांगतो मी त्याच्यावर. माननीय सुप्रीम कोर्टाने मागच्याच आठवड्यात एक निर्णय दिलाय की एक झाड तोडलं म्हणजे खुनाच्या पेक्षाही गंभीर गुन्हा आहे. आणि जर एवढं सुप्रीम कोर्टाचा एवढा आदेश असून सुद्धा जर लोक ऐकत नसतील आणि अशा प्रकारे जर झाडं कापत असतील तर याला काय म्हणायचं? आम्हाला एवढीच अपेक्षा आहे ग्रामपंचायतनी सुद्धा याची दखल घ्यावी. मी फक्त अधिकाऱ्यांवरच बोलणार नाही, ग्रामपंचायतचं सुद्धा हे काम आहे.
नाही आहे ते तरी ते आज.
हा, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांनी सुद्धा हे बघितलं पाहिजे.
तुम्ही काय त्यांच्याशी फोनवर चर्चा केली का?
नाही नाही, मी कोणालाही चर्चा केली नाही साहेब. मी तरी किती लोकांना फोन करू तुम्ही सांगा.
नाही, असं तुमच्या हद्दीत असं.
मी आज फॉरेस्टला फोन केला, मी आज NHI ला फोन केला, संबंधित यंत्रणा तुम्हाला फोन केला, संबंधित सगळ्या लोकांना मी बोलवून घेतले. मग आज सगळे एवढे लोक जमा झालेत, मग ग्रामपंचायत पर्यंत हा मेसेज गेला नाही का सदस्यांपर्यंत कुठल्याच? मग त्यांचं हे काम नाहीये का येणं आणि बघणं? का फक्त बहुमत करायचं आणि चुकीच्या गोष्टी हे करायच्या? सामाजिक गोष्टींवर सुद्धा त्यांनी बघितलं पाहिजे ना. आमचं एवढंच म्हणणं आहे, संबंधित सगळ्याच यंत्रणांनी याची दखल घ्यावी आणि कठोर कारवाई करावी.